मध्ये महापालिकेच्या निष्क्रियतेचा आणखी एक मोठा नमुना समोर आलाय. दोन हजार अठरा पासून नवीन गणेश कुंड निर्मिती तसंच खोली रुंदीकरणाची मागणी नागरिक करत असतानाही महापालिकेनं अजूनही कोणतीच ठोस कारवाई केली नाहीये. दरवर्षी गणेश विसर्जनावेळी छोटे कुंड असल्यानं गणेश मूर्तींची विटंबना होते. कर्मचारी आणि जागेच्या कमतरतेमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणावेळी आंदोलन केलेल्या नागरिकांना महानगरपालिकेनं लेखी आश्वासन दिलं होतं. मात्र आज सहा वर्षानंतरही तोच प्रश्न कायम आहे. याच निषेधार्थ मोहन कांबळे या एका संतप्त तरुणानं अनोखं आंदोलन केलंय. शहरभर भीक मागून जमा झालेली रक्कम थेट महापालिका आयुक्तांच्या दालनात जमा केली आहे. आंदोलकाला पाहताच आयुक्त आणि शहर अभियंता कार्यालयातून पळ काढल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय.
का हो साहेब?
आपका
ते तुम्ही नाही म्हणता, ते नाही मग कोण घेईल हे?
माझा संबंधच नाही, माझा संबंध असला मी घेतला इथं नाही ठेवायची, कुठे कुठे ठेवा, तिकडे ठेवा, साहेबांकडे ठेवा, त्यांच्या इकडे ठेवा.
मग मला इथे ठेवा लागेल ते असं.
माझा संबंधच नाही, ती फाईल माझ्याकडे येतच नाही.
ते बी निघून गेले. तुम्ही तुम्हाला तुम्ही त्यांना बोलवलं आणि ते निघून चालले असं.
नाही, तुम्ही बघा काय करायचं, मी तर नाही घेऊ शकत.
असं असं नाही व्हायला पाहिजे ना.
माझा
आम्ही मागणी रास्त आहे. आम्ही देव
तुमची मागणी मंजुरीची जी विषय ना, मागणी मंजुरीची विषय माझ्यापर्यंत येतच नाही.
साहेब साहेब ते साहेब बी निघून चालले, मग हे घेईन कोण आमचं?
माझ्यापर्यंत येत असता तर मी लगेच सही करून दिली असती. ज्याच्या अधिकारात आहे ते घेतील, ते माझा अधिकारच नाही, मी काय करू शकतो?
त्यांना बोलवा ना साहेबांना तुम्ही.
मी त्यांना बोलवलं होतं, तुम्ही त्यांच्या केबिनला जाऊन दे काय हरकत.
तुमचं तुमचं तुम्ही उपायुक्त आहे ना साहेब. आता आयुक्त नसल्यावर चार्जेस तुमच्याकडे असतात साहेब.
उपायुक्त हा नाही नाही बघा, मुळात मुळात बांधकाम विभाग आयुक्तांनी नाही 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 ऐक.
कलम कलम अठ्ठावन्न ब प्रमाणे कलम अठ्ठावन्न ब प्रमाणे आयुक्त नसल्यावर सर्व अधिकार हे उपायुक्तांना असतात. हे काय?
या आंदोलनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. महापालिकेविरोधात नागरिकांचा रोष प्रचंड वाढलाय. आश्वासनं देऊनही कृती शून्य हीच मालेगाव महापालिकेची खरी ओळख असल्याची टीका नागरिकांमध्ये होत आहे. न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, मालेगाव.